जांभळे आहेत, चिंच आहेत, पेरू आहेत, चिकू आहे, तुम्हाला सांगते, रामफळ आहे, सीताफळ आहे, नारळ आहे, सगळे केळीचे झाड आहे टोटल.
पेरू चिक्कू असलं पाहिजे रानांनी.
इथं आहे पण सगळं चोरून आणावं लागतंय.
इथं सगळं आहे पण सगळं चोरून आणायचं.
चोरून आणाय चोरून.
हाय पेरू.
अयो, कोणते गुलाबी पेरू आहे ती?
येस, लाल पेरू.
लाल पेरू हा.
टेस्टी.
आम्ही गुलाबी चिंच ऐकलेल्या आहेत पहिल्या.
मी नाही ऐकल्या.
हा, आमच्या मळ्यातच होती.
गुलाबी चिंच कुठं असतात?
विचार की.
हो सर.
गुलाबी चिंच आमचीच होत्या.
एकच होती.
एकच होती.
पण अजून पण आहे.
बस तिथं.
नाही खाल्ली आयुष्यात.
कुठं बस.
पेरू नाही खाल्ली का तुला?
पहिलवान आला.
मग विषय का पहिलवानाला आमचा लाल पेरू इथं कापले जात आहे आणि त्याच्यावर आम्ही असा मस्त मिरची मसाला टाकणार आहे आणि स्वादिष्ट बनवून सगळ्यांना खाऊ घालणार.
एक आम्ही तसंच फूड घेऊन बघतो मी.
राहवलं नाही, राहवलं नाही.
बघायचं काय, विचारायचं काय त्यात?
थांब ना, थांब ना.
चांगलं मस्त पाहिजे त्याच्यावर सगळं.
पहिलवान नाही म्हणू शकतच नाही.
खाते म्हणून.
खाणाऱ्यांना नाही म्हणायचं नसतं.
होय, खाते म्हणून तिची तब्येत आहे.
एवढे दिवस आहेत खायचे, ह्या वयात डाएट पाळायचं, म्हातारपणी खायला चालू करायचं.
किती पण डाएट करा आणि किती पण काय करा, ज्याची तब्येत व्हायची असते ते होतच. देवाने सगळ्यांना सारखं बनवलंय का? नाही बनवलं ना, त्याच्यामुळं.
काय सिद्धांत आहेत बघा मॅडमचे.
काय म्हणते?
देवाने काय सगळ्यांना सारखं बनवलंय का? ज्याची तब्येत व्हायची ते होतेच होय.
आणि काही त्यांची किती पण खाल्ली तब्येत वाढते का? नाही वाढत ना.
ते खूप क्वचित लोक असतात ज्यांची काठी ना बारीक असते, पण बाकीच्यांची
डबल आडी ती.
हा, डबल आडी.
आपल्याकडे डबल आडी, गावठी गावठी शब्द.
किती 4 दिवस झाले काय खाल्लं नाही, तरी पण माझी तब्येत
आमचा एक मित्र आहे संदीप शिंदे म्हणून, जेव्हा बसल्या माझ्यापेक्षा अजून अर्धा जास्त जेवतो, पण तब्येत अजून तसंच आहे, 55 किलो.
आत पाव पण वाढत नाही तो.
आणि मी <laughs> माझं तर मला माफ.
आमच्या तिघींमध्ये फरक आहे. माझ्या दोन्ही बहिणी एवढ्या लुकड्या आहेत ना की लिमिटच नाही. आणि
मी यांच्या आमच्या घरात बरा होतो, ह्यो बी बरा होता.
मी बराच आहे, मी अजून बी चांगलाच आहे. Thank you madam.
पेरू आले, पेरू की फोड.
एका पेरूमध्ये एवढे फेवडे काढल्यात.
हा, मग पुरल्या पाहिजे सगळ्यांना.
मोठा पेरू.
एक एक पेरू खाल्लेला आहे आम्ही.
तुम्हाला काय बोलायचं?
पेरू जड होता. आपण तू तू वैष्णवीन सीन केलाय तिथं.
हा, ते तोडले त्यांनी.
थांबा, खाऊन बघू द्या.
भारी होत बी.
खायला पण असे दिसत आळ्या पण असे.
गोड आहे, गोड.
हा.
मुळातच गोड आहे आणि तिखट मीठ
तुमच्याकडे आहे का नाही काही?
त्यांच्या इथे आहे ना असा म्हणजे सडा पडतो तरी कोणी तोडत नाही पेरू.
कोणाच्या?
म्हणून मी आणली. माझ्या बहिणीच्या इथं.
आळ्या वगैरे येत.
बाय बाय ना, काय नाही.
काय काय गोड लागतात, काय काय लाग अजिबात चव नसते.
त्याला त्या नजरेने बघितलं पाहिजे, चवीच्या नजरेने.
नाही, ते झालं, पण काय खायला असते चव मधुर असते, काय काय उगाच काहीतरी.
तुमच्याकडे नाही का जांभळ तसलं काही राहणार नाही?
इकडे आहे की?
जांभळ, पेरू, चिक्कू असलं पाहिजे रानांनी.
जांभळे चिंच आहेत, पेरू आहेत, चिकू आहे, तुम्हाला सांगते, रामफळ आहे, सीताफळ आहे, नारळ आहे, सगळे केळीचे झाड आहे टोटल.
इथं आहे पण सगळं चोरून आणावं लागतंय.
इथं सगळं आहे, पण सगळं चोरून आणायचं.
चोरून आणाय, चोरून.
हाय, पेरू आहे शेजारी.
पर्याय नाही, पर्याय नाही, काय करणार?
आम्ही लिंब आणलेत मग खूप मोठे.
नाही, ती ती आणली समजा सासरवडीतून आणली ती.
हा.
सीताफळ सापडते.
पण काय अहो, पडून पडून सडा पडलाय, खराब होतं ते.
पण असं नाही चोरून
कदाचित बाजार नसन, बाजार असले.
आहे ते मनाने देतात जबाब.
पण बाजार, आम्हाला बाजारात तिकडे 10 रुपयाला दोन भेटतात फक्त.
बाजार तसा असेल.
मोठं जर असेल तर एकच.
उलट यांनी व्यवस्थित वेचून, एक एक वेचून नेलं पाहिजे आणि विकलं पाहिजे.
बाजार नसेल रे.
काय?
पण 10 आणि 15 रुपये.
हो, बाजार आहे.
लिंबाला?
30 रुपये पावशेर लिंब आहे.
पावशेर?
काय सांगते?
मग आम्ही आणतोय.
10
120 रुपये किलो आहेत काय?
मग 30 रुपये मी आणते, 30 रुपये, 25
पण तिथं वेळ नाही, वेळ म्हणून तुम्हाला करत असलं करू शकतो.
आम्हाला चालेल, आम्हाला रोजीवर ठेवा, आम्ही सगळे वेचून वेचून काढतो.
नाही, कदाचित कांद्याला त्याच्यापेक्षा वेळ जास्त वेळ आहे. कांदा 50 रुपये किलो आहे आणि चार कांदे टाकले की लिंबाला 20 एक टाकावं लागते किलोला, कितीतरी जास्त.
भाव आहे. बरोबर आहे.
आणि कांदे पाच सहा आणले इथून खिशातून पाच सहा कांदे आणले तर किलो 50 रुपये आणल्यासारखे. <laughs> हा.
ते पण आहे.
बरोबर आहे. नाही, पण भाव आहे.
तुमच्या रानात काय आहे?
पेरूची बाग आहे, कांदा आहे.
तू काय करतो घेतलं?
मी काहीच नाही करीत.
आहे का?
घ्या.
कोण करतंय?
शेत आहे घरी, पण काही कामाचं नाही.
पप्पा.
मम्मी पप्पा करत असं.
फक्त शूटिंग.
मी शूटिंग.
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 आज भाऊ.
एक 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 त्यांनी काय किस्सा सांगितलाय काल?
कालचा किस्सा जर ऐकला ना तर येडा होता. आम्ही जिथं शूट केलं का आता ह्याच्यात कोल्हापूरमध्ये बाणूरगड म्हणून, तिथं आम्ही शूट करीत होतो आणि एक रखमाच्या आईचं कॅरेक्टर होतं. तर त्या रखमाच्या आईचं कॅरेक्टर, जी स्टोरी आमची ती रिअल स्टोरी होती. त्या रखमाच्या आईचं जे कॅरेक्टर होते, त्या बाईच्या अंगात सहा भूत शिरली. माझ्याकडे व्हिडिओ आहे, व्हिडिओ.
व्हिडिओ काढलाय त्यांनी, बघितलाय मी.
व्हिडिओ खरं खरंच. आणि जी कॅरेक्टर प्ले करीत होती का रखमाच्या आईचं, तीच कॅरेक्टर तिच्या अंगात घुसलं.
बापरे देवा.
आणि सहा भूत एका टायमाला घुसले.
कॅरेक्टर करताय ना, तर तीच कॅरेक्टर तुमच्या अंगात घुसलं.
मला बी काल विश्वास बसा ना, ती पण येडवण करायची.
मी पण
दाखवा ना व्हिडिओ, दाखवा.
व्हिडिओ व्हिडिओ आणि सहा भूत रात्रीच्या करायचे.
बघितल्याशिवाय विश्वास नाही ठेवला.
ती बाई आमच्या सहा पोरांपेक्षा फास्ट एवढी पळत होती की माप नाही.
दोन दे, दोन दे, दोन.
तुमच्यापेक्षा कमी वय असेल, 35 36च्या भोवताली वय असेल.
बापरे, पण हे वास होऊ शकतं.
व्हिडिओ
अशी एवढी उंच.
व्हिडिओ आहे, proof.
उंच- उंच उंच दिशीन खाली आपण.
अहो, मला विश्वास नव्हता, व्हिडिओ काढलाय त्यांनी, ती येड्याने अशी अशी करते, मुंडकं बिंडकं ते.
पण मी खरंच मी अंधश्रद्धा.
नाही नाही, तुम्ही तू कुठे त्या माईंबाला पाहिले का?
मी पण कर्जतला ऐकलं होतं. माईंबाला,
मच्छिंद्र तिथं डायरेक्ट असं
आणि ते पण तिच्या अंगात असे तसे भूत नव्हते शिरले बरं का.
तीच, तीच.
एवढे कोणी
ते पण तिच्या अंगात असे तसे भूत नव्हते शिरले, मावळे शिरले होते, मावळे.
हा, दोन काप.
कारण किल्ल्यावर शूट करत होतो, किल्ल्यावरती शूट करतो, मावळे होते ते. तिने भाकरी
दोन आण, दोन दोन आण.
आमच्या समोर
दोन आण.
दोन दिवस ते
भूत शिरले होते, भूत सहा भूत.
रिअल.
भूत होते, भूत.
सहा भूत.
व्हिडिओ दाखवा ना त्यांना, कशावर लक्ष द्यायचं.
रिअल रिअल मध्ये सांगतोय तो, असं नाही का?
आणि कर्जतला पण कुठेतरी ऐकलं होतं, शूटिंग चालू होती नाही का, अचानक जाळ बिळ लागला होता.
अय,
त्या सेटवर आता शूट नाही होत.
कुठं?
कर्जतला.
ओम शांती ओमचं होतं काय?
नाही नाही.
<laughs> ओम शांती ओम डायरेक्ट.
नाही, बोल बोला या.
बोल बोला यामध्ये.
रिटर्न करता का?
मंजुलिका, मंजुलिका.
काय किडके?
आम्ही मंजुलिका.
कंज किडका ना घेऊ हा?
एक पण किडका नाही, बघून आणले सगळे.
3 दिवस आम्हाला घर सोडायचं.
कोणता किडका आहे? कुठं किडे बघू?
दोन दिले, दोन दिले.
21 जण.
नाही, मग मला सांग, मग तुम्ही पुढचं शूट केलं का नाही तिथं?
केलं कम्प्लीट.
मी एवढं भूताला
3 दिवस त्यो 3 दिवस भूत काढायला लागला म्हणला तो.
एकच दिवस 3 दिवस भूत काढायला. आणि एक पोरगी झाली की एक गोमाजी, तीन पोरींना धरलो. एका बाईच्या सहा अंगात शिरली. आणि हे लिंबू आहे का लिंबू, आपलं एवढं लिंबू अशी खायची डायरेक्ट.
कशी?
डायरेक्ट असं लिंबू अख्खं खात होती.
ही दात कसले आंबट असते.
आम्ही भूतांना जरा सिरियस नाही घेत, असे हसण्यावर घेते.
हा, असं मी पण असंच करायचो, अशी तिकडून हे करून वाढायची.
नाही, मला भूत नाही.
तुमच्यावानी एक जण होता, मी एक होतो ना, सरांनी एक जण होता, तिकडून अशी वाढायची, हे करू करू वाढायची, टेन्शन यायचं लई.
म्हणजे हँडसम होता का एक जण?
नाही, handsome.
ए, याला आवाज का नाही रे? आवाज म्यूट केलंय का तू?
आवाज नाही त्याला.
नाही, आवाज आहे त्याला.
त्याने हेडफोन घातले.
नाही नाही, बंद आहे.
आवाज कर बरं. बापरे, कसलं डेंजर चिरटली.
हो, हानती बाई लाकडाने हानती.
तो भ्रम आहे, भास आहे.
ए, थांबा. रिअल म्हणे डोळे.
भूत होती सहा. आणि त्या बाहेर आता म्हणून लागलं ते म्हणजे मला विश्वास नाही, मी असं करीत होते म्हणून.
दिसली का बाई पडलेली ती?
आई.
तिला हाणलंय.
हा, काठीने मार.
पळायची ती.
अहो, ही एकच काठी आणली, त्याच्या आधी लय हाणलंय.
देव देव जशी अनुभवाची ही आहे ना गोष्ट, तसंच भूत फक्त.
हा, तुम्ही देवाला मानता मग तेवढं होय, राक्षसाला मानलं पाहिजे ना.
मग देव आहे तिथं भूत आहे.
आहे का नाही?
आहे.
देव पाहिला का तू? अनुभवला ना फक्त.
आपण मग
प्रकार आहे भूताचा.
देवावर माझा विश्वास प्रचंड आहे.
भूत पाहायला तुम्हाला नाहीये.
आहे खूप जणांना अनुभव. तुम्ही माळिंबाला जाता हो, तुम्हाला समजत तिथं प्रत्यक्ष तुम्ही बघू शकता.
कसलं बाबा.
नाही होय सर?
हं?
माळिंबाला ते नाही म्हणतात की नाही.
आहे ना, आम्ही तेच सांगतो. अरे साखळ्या आता अशा करू करू वाकडे हात.
शारीरिक थोडस बुद्धीचा प्रकार.
माझ्या स्वतःच्या मामाच्या मुलीचं अनुभवलेलं आहे.
हा, आहे आहे भूत आहे.
माझा पण नव्हता.
झालं सर, आतमधून तिला गाठी आल्या.
माझा पण नव्हता.
हा?
आतमधून.
तेव्हा बघ ना किती त्यांनी डोळ्याने पाहिलं, ते एक्साइटेड किती.
माळिंबाला जाऊनच नीट नीट झाली.
कोणी नको माझ्याजवळ.
औषध उपचार.
त्या बाईनी एक भाकर फक्त 5 घासात खाल्ली, एवढी भाकर अशी.
हे पण किती रे तिचे जीवाच्या.
हो, इकडे बघा, इथंच इथलीच इथलाच किस्सा सांगतो बरं का. अय सोमा, बंद कर. गवत खाल्लं होतं, गवत असं गवत, माती अशी उधळायची.
मिरच्या खाणं हे लोक अंगात लागले, मिरच्या बी खाते तडा तडा.
अरे अंगातलं वेगळं हो, म्हणजे ते पण देवाला माहित काय आहे, काय नाही, त्याच्याबद्दल आपल्याला
असं. जाऊ दे, आपलं पेरू खा, आपल्याला डोक्यात घुमन.
त्या विषयाबद्दल आपल्याला चर्चाच नको आहे. पण भूतांचं सुद्धा.
भूताचा पिक्चर बघितला तर ते
नाही, भूताची एक उलटी उलटी बॉलिवूड मध्ये ट्रेंड आहे आता, हॉरर पिक्चर सगळ्यात जास्त चालले.
जास्त चालतं ते.
आता ट्रेंड आहे.
लय लय चालतात, लय.
राज पिक्चर मध्ये
कंचनापूर आमच्या समोर असं उभा राहिला होता.
मी कधी थिएटरला पिक्चर बघितला नाही. आणि तो कोणता, हा सगळ्यात पहिल्यांदा 12वी CET झाली आणि तो पिक्चर आला होता. काय होत नाव त्याचं?
राज.
नाही.
नाही, ते हे का सोना सोना.
मग ते राजमधलं गाणं आहे.
नाही नाही नाही,
नाही, Krishna cottage, Krishna cottage, Krishna cottage.
नाही, पोरगी होती आणि त्यांचं ते कंटिन्यू फिरायची बुवा, ते असं भूतावानी.
अच्छा, 1920.
हा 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 हा.
अरे, क्लास पिक्चर आहे.
नंबर पिक्चर आहे.
2000 कितीला?
तुम्हाला आता माहिती का पिक्चर आलेला भूताचा, ते राजकुमार रावची ती?
आता एक ब्लड
स्त्री
हा, पण पिक्चर भूतात चाललेत.
12 पिक्चर, 2012 पिक्चर बघायचा. पिक्चर बघताना, तो चित्रपट बघताना ना पूर्णपणे अंधारात बघायचा, साईडला कसं उभं नाही आणि मन लावून पिक्चर बघायचा. शेवट पिक्चर संपल्यानंतर असं वाटतं की आपली पृथ्वी बुडायला लागली काय असं.
हा, आहे ना, आहे ना.
मी अनुभवलं तसं, कारण की कमरे एवढं उतरायचो खाली, अक्षरशः वरून पडल्यावरच वाटलं होतं डायरेक्ट. इतकं बिल होतं, घरापर्यंत जाऊ सरसा बिलट बिलट चालेल चालू होतो. इतकं रिॲक्शन भारी वाटतं, जबरदस्त होती.
2012 पिक्चर आहे ना तसा.
2012.
मी थिएटरला पहिला पिक्चर पाहिलेला आहे तो.
लय जबरदस्त होतं.
थिएटरचा आयुष्यातला 2012 सालचा पहिलाच पिक्चर मला थिएटर. ठीक आहे, ते 2000 आणि त्याच्यानंतर हिंदीतला थ्री इडियट नेमका.
संपली मिरची.